बाळासाहेब कुठे आहेत? जवळ ये.
अरे वा, छान, thank you.
या.
पुढे या.
दोघांनी जरा.
आत्ताच बोललोय मी, होय, आत्ताच बोललोय त्याला.
आता हे वाटा की
सगळ्यांना.
हे, हे घ्या.
भारतीय जनता पार्टी आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्या नेतृत्वाखाली उभे असलेले दोन्ही उमेदवार, छत्रपती उदयन महाराजांचे खंदे समर्थक आणि पार्टीचे प्रमुख ॲडव्होकेट DG बनकर साहेब, आमच्या वैशाली राजे भोसले ताई मॅडम यांची मोठ्या मताधिक्याने या निवड झाल्याबद्दल आमचं सर्वांचं दैवत असलेले श्रीमंत छत्रपती दादा महाराज यांच्या साक्षीनं या दोघांचा या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. DG बनकर साहेबांचं काम यापूर्वी सर्व सातारकरांनी बघितलेलं आहे आणि नवी जुनी एकत्र घेऊन सगळ्यांना बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीचं, कारण भारतीय जनता पार्टीच्या रूपानं आज एकूण म्हणजे अपक्ष जरी 9 आणि 1 शिवसेनेचा उमेदवार असला तरी, कारण सगळेच्या सगळे अपक्ष उमेदवार हे श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्या विचारालाच मानणारी मंडळी आहेत. आणि आज ते सगळेच उमेदवार छत्रपती महाराजांच्यावर प्रेम करत असल्यामुळं सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये भविष्यामध्ये येतील, तर सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं. आणि त्यातील एक शिवसेनेचा जो उमेदवार निवडून आलेला आहे संकेत साठे, हे अत्यंत स्नेही आणि जिव्हाळ्याचे संबंध श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांशी आहे. त्यामुळं मला वाटतंय आता एक एवढी मोठी सत्ता मिळाल्यानंतर बनकर साहेब असतील, अमोलराव मोहिते नगराध्यक्ष असतील आणि सर्वच सगळे भारतीय जनता पार्टीचे आणि सगळे इतर संलग्नित असलेले उमेदवार, उमेदवार म्हणण्यापेक्षा प्रतिनिधी, नगरसेवक यांना आता एक मोठी जबाबदारी येऊन सोपली त्यांच्यावर की आता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्यामुळं ही सगळी दिग्गज मंडळी आहेत, काम करून कसं घ्यायचं, निधी कसा आणायचा, यांनी फक्त नियोजन करायचं आहे आणि त्याला मुहूर्त स्वरूप मग केंद्रातनं श्रीमंत छत्रपती उदयन महाराज असतील, राज्यातून शिवेंद्र बाबा असतील, यांच्या माध्यमातून मोठाच्या मोठा निधी आणून सर्व साताऱ्यांच्या दृष्टिकोनातून सर्व सातारकरांना अभिप्रेत असलेला सातारा घडवण्याकरता ह्या सगळी मंडळी कसून कामकाजाला लागतील अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे. आणि त्याकरता मी सर्व सातारकरांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 16चे निवडून आलेले उमेदवार डी.जी. बनकर साहेब, वैशाली राजे भोसले ताई आणि संपूर्ण सातारा शहरामध्ये आलेले सर्व निवडून आलेले उमेदवार असतील, त्याचबरोबर ज्यांनी आपलं नशीब आजमावलं परंतु दोन्ही महाराजांच्यावर सत्ता आहे असे सगळेच सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि सगळ्यांना एक विनंती करतो की सर्व सातारकरांच्या स्वप्नातला सातारा घडवण्यासाठी सगळ्यांनीच एकजुटीनं जे निवडून आलेले आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि आपल्या सर्वांचं दैवत असलेले श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांचे हात बळकट करावे ही कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.